नमस्कार, लोकात्मा न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. बातमी आहे अंबड येथून. अंबड विभागात पोलीस पाटील भरतीसाठी गावनिहाय आरक्षण सोडत जाहीर. अंबड उपविभागीय अधिकारी तथा विभागीय दंडाधिकारी कार्यालय अंबड यांच्या वतीने दिनांक चार सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पोलीस पाटील भरतीसाठी गावनिहाय आरक्षण सोडत जाहीर करण्यात आली. या सोडतीत अंबड व घनसावंगी तालुक्यातील शेकडो गावांचा समावेश असून विविध प्रवर्गासाठी आरक्षण निश्चित करण्यात आले आहे. अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विशेष मागास प्रवर्ग, मुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागास प्रवर्ग, सामाजिक शैक्षणिक मागास प्रवर्ग तसेच आर्थिक दृष्ट्या दुर्बल घटक या प्रवर्गासोबत महिला प्रवर्गासाठी स्वतंत्र आरक्षण निश्चित करण्यात आले आहे. सर्वसाधारण प्रवर्गासाठी बोरगाव खुर्द, वाडी, शिरडोन, भद्रेगाव, काटखेडा, गोरी, पांगरे, गोला, रामगव्हाण खुर्द, साकळगाव, राजेगाव, अंतरवाला बुजुर्ग, मंगूजळगाव, रांजणीवाडी, गंधारी, रेणापुरी, शहापूर, सारंगपूर, पांगरखेडा, बोदलापुरी, जालोरा, साडेसावंगी, जोगेश्वरवाडी, लमानवाडी, पिंपरखेड खुर्द, शिरनेर, नारायणगाव, कोटी, बनटाकळी, भांबेरी, देवी दहेगाव, अमलगाव, राजनी, पानेवाडी, जामखेड, सिंदखेड, बोतेगाव, शहागड, रोहिलागड, निपाणी, पिंपळगाव, झिरपी, वाकळेश्वर, मंगरुळ, मासेगाव, बानेगाव, चिंचखेड, शिवणगाव, मसई, गहिनीनाथ नगर, पराडा, बनगाव यासारख्या अनेक गावांचा समावेश आहे. महिला आरक्षण खाली अनुसूचित जाती महिला प्रवर्गासाठी चन्नापुरी बुजुर्ग, यावल पिंपरी, बोररांजणी, आंतरवली राठी, रामसगाव, घाणेगाव, उक्कडगाव. अनुसूचित जमाती महिला प्रवर्गासाठी वागलखेडा, शिरडोन, धनगर पिंपरी, बदापूर. विशेष मागास प्रवर्गासाठी महिला हरतखेडा, चांभारवाडी. विमुक्त जाती कंसात महिला घोणसी तांडा नंबर एक, पांगरा तांडा. भटक्या जमाती कंसात ब महिला बेलगाव, चुरमापुरी. भटक्या जमाती कंसात क महिला बटाण खुर्द, वडीगोद्री. भटक्या जमाती कंसात ड महिला भगवान नगर, दहीपुरी, दैठणा बुदुर्ग, देवळी, भोकरवाडी. इतर मागास वर्ग महिला माळ्याची वाडी, हस्तपोखरी, अंतरवाली सराटी, राणे उचेगाव, आपेगाव, ताड हातगाव, मठ पिंपळगाव, मच्छिंद्रनाथ चिंचोली, चित्रवडगाव. सामाजिक शैक्षणिक मागास प्रवर्ग महिला ओवा, लेंबेवाडी, श्रीपत, धामणगाव, पांगरा, चापडगाव. आर्थिक दृष्ट्या दुर्बल घटक महिला येवला, बाचेगाव, डाळेगाव, मूर्ती, मुडेगाव, वाडी, दोदडगाव. खुला महिला करंजळा, आरगडेगाव, देवहिवरा, नागझरी, कुरण, राजूर कोठा, देवी दहेगाव खुर्द, कृष्णनगर, विरेगाव तांडा, रामनगर, दासे सावरगाव, भोकरवाडी, देवळी अशी गावे निश्चित झाली आहे. याशिवाय खुल्या सर्वसाधारण प्रवर्गाखाली मुरमा खुर्द, इंदलगाव, भेंडाळा, देवडी हातगाव, माहेरजवळा, गुरु पिंपरी, लिंबी, कंडारी, सराफगावान, लिंबोनी, कुक्कडगाव, सिद्धेश्वर, पिंपळगाव, शेवगळ, पाथरवाला बुजुर्ग, भालगाव, दाडेगाव, धुनगाव, दयाळा, वसंतनगर, झिरपी तांडा, गंगारामवाडी, गुन्हानाईक तांडा, निहालसिंगवाडी, गोविंदपूर यांच्यासह अनेक गावांचा समावेश करण्यात आला आहे. या सोडतीनंतर पोलीस पाटील भरतीची पुढील प्रक्रिया राबविण्यात येणार असून उत्सुक उमेदवारांनी नियमानुसार अर्ज दाखल करावेत असे आवाहन प्रशासनाकडून यावेळी करण्यात आले.
आज अंबड आणि घनसावंगी तालुक्यातील एकशे चौऱ्याऐंशी रिक्त पोलीस पाटील पदांच्या गावनिहाय आरक्षण सोडतीचा कार्यक्रम अंबड तहसील कार्यालयात संपन्न झाला. अंबड उपविभागामध्ये एकशे चौऱ्याऐंशी जागा रिक्त आहेत. त्याच्यात आम्ही पंचवीस जागा अनुसूचित जा जातीसाठी राखीव केलेल्या आहेत. पंधरा जागा अनुसूचित जमातीसाठी राखीव केलेल्या आहेत. पाच जागा विमुक्त जाती अ साठी राखीव केलेल्या आहेत. पाच जागा भटकी जमाती ब साठी राखीव केलेल्या आहेत. भटक्या जमाती क साठी सात जागा राखीव केलेल्या आहेत. भटक्या जमाती ड साठी तीन जागा राखीव केलेल्या आहेत. विमुक्त विशेष मागास प्रवर्गासाठी पाच जागा राखीव करण्यात आलेल्या आहेत. इतर मागास वर्गासाठी तीस जागा आपण राखीव केलेल्या आहेत. सामाजिक आणि शैक्षणिक मागास प्रवर्गासाठी आपण अठरा जागा राखीव करण्यात आलेल्या आहेत. याचबरोबर जो आर्थिक दुर्बल घटक आहे त्यांच्यासाठी आम्ही पंचवीस जागा राखीव कर केलेल्या आहेत आणि शेहेचाळीस जागा अराखीव आहेत, म्हणजे ओपनसाठी आहेत. या एकशे चौऱ्याऐंशी जागांपैकी पंचावन्न जागा आपण तीस टक्के महिला महिलांसाठी राखीव केलेल्या आहेत. या आरक्षण सोडतीच्या प्रक्रियेनंतर आम्ही लवकरच याच्यावर दावे आणि हरकती मागवत आहोत. तदनंतर आम्ही याची जाहिरात काढणार आहोत. सर्व गाव अंबड उपविभागातील जनतेला आपल्या प्रेस मीडियाद्वारे सूचित करण्यात येते की याची जाहिरात आपल्याला वर्तमानपत्रामध्ये आणि आमच्या वेबसाईटवर बघायला मिळेल आणि लवकरच आम्ही ती प्रसिद्ध करू. आपल्याला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करता येतील पोलीस पाटील प्रक्रियेसाठी आणि हॉल तिकीट सुद्धा आपल्याला ऑनलाईन पद्धतीनेच मिळतील. या पोलीस पाटील प्रक्रिये प्रक्रिया ही पूर्णपणे पारदर्शीपणे राबवण्याचा प्रशासनाचा मानस आहे आणि ती शंभर टक्के आम्ही यशस्वी करणार आहोत. नागरिकांनी कोणाच्याही भूलथापांना बळी न पडता याच्यात आपण अर्ज करावे. आपण ज्या ज्या कॅटेगरीसाठी पात्र आहेत त्या कॅटेगरीमधून आपण अर्ज करा. याची लेखी परीक्षा ऐंशी गुणांची होईल आणि लेखी परीक्षेमध्ये जे लोक पास होतील त्या त्या लोकांना तोंडी परीक्षेसाठी बोलवलं जाईल आणि अशा पद्धतीने शंभर गुणांपैकी आम्ही मेरिट लिस्ट लावून पोलीस पाटील प्रक्रियेची पोलीस पाटील भरती प्रक्रियाची लिस्ट लावणार आहोत. धन्यवाद.
सर, हा याच्यासाठी निश्चित कालावधी किती लागेल त्या संदर्भात आपण काय सांगाल?
निश्चित कालावधी आमचा पंधरा ऑक्टोबर पंधरा ऑक्टोबर पर्यंत आम्ही सर्व यादी पोलीस पाटलाची नियुक्तीची यादी लावण्याचा प्रशासनाचा आटोकाट प्रयत्न आम्ही करणार आहोत. मी उमाकांत पारधी, उपविभागीय दंडाधिकारी.
करावेत असे आवाहन प्रशासनाकडून यावेळी करण्यात आले. अशाच नवनवीन ताज्या घडामोडी बघण्यासाठी आपल्या लोकआत्मा news चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. लोकआत्मा news चॅनलसाठी प्रतिनिधी तरंग कांबळे, ambad.